ई चाचणी. दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखा. प्रश्न एक. ससा ससा शुभ्र ससा, कापूस पिंजून ठेवला जसा. पर्याय ए ससा, बी कापूस, सी शुभ्र, डी पिंजून.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न दोन. कुत्रा हा इमानदार प्राणी असतो. पर्याय ए असतो, बी पाळीव, सी कुत्रा, डी इमानदार.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न तीन. नीता सुंदर चित्र काढते. पर्याय ए सुंदर, बी चित्र, सी नीता, डी काढते.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न चार. पहिला माझा नंबर, पेढे खाऊ शंभर. पर्याय ए माझा, बी खाऊ, सी नंबर, डी पहिला आणि शंभर.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न पाच. आजोबांचे केस पांढरे झाले आहेत. पर्याय ए आजोबांचे, बी पांढरे, सी केस, डी आहेत.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न सहा. या धरतीची लेकरे भाग्यवान आहेत. पर्याय ए या, बी धरतीची, सी भाग्यवान, डी लेकरे.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न सात. आमच्या शहरात उंच इमारती आहेत. पर्याय ए उंच, बी इमारती, सी आमच्या, डी शहरात.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न आठ. आई रागावल्यामुळे दुर्वेश उदास चेहरा करून बसला होता. पर्याय ए आई, बी दुर्वेश, सी चेहरा, डी उदास.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न नऊ. आपल्याकडे स्पर्धेच्या तयारीसाठी थोडा वेळ आहे. पर्याय ए थोडा, बी तयारीसाठी, सी आपल्याकडे, डी वेळ.
Three, two, one. उत्तर.
प्रश्न दहा. ताजमहाल ही एक भव्य वास्तू आहे. पर्याय ए आहे, बी भव्य, सी ताजमहाल, डी वास्तू.
Three, two, one. उत्तर. धन्यवाद.